नमस्कार, प्राध्यापक बी जी मांगले, Jagar Timesमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज एक अत्यंत महत्त्वाचा आणि रंजक असा विषय घेऊन आपल्याकडे आलो. मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या आंदोलनामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांचं सँडविच होतंय का, असा हा विषय. काय बघा मित्र, एकीकडे मराठा आंदोलन प्रमुख म्हणून मनोज जरांगे पाटील यांनी सगळ्या सोयऱ्याचा कायदा करण्यासाठी शासनाला एक महिन्याची मुदत दिलेली आहे. आताही जर एक महिन्याच्या मुदतीत शासनाने सगळ्या सोयऱ्यांचा कायदा केला नाही तर मराठे सर्व वंचित घटकांना म्हणजे धनगर, मुसलमान, बारा बलुतेदार अलुतेदारांना घेऊन या शासनाच्या विरोधात दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा राज्यामध्ये लढवेल आणि आरक्षणासाठी याचक म्हणून कोणाच्या तरी दारात हात पसरण्याऐवजी स्वतःच देणारे बनतील. त्याच वेळी आतापर्यंत ज्यांना राजकारणाचा जराही गंध नव्हता त्या सगळ्यांना मी सत्तेत बसवणार ही घोषणा मनोज जरांगेंची. आता त्याच वेळी ओबीसी आरक्षण टिकलं पाहिजे, त्याला धक्का लागू दिला नसला पाहिजे, यासाठीही प्राध्यापक लक्ष्मण हाके असतील, ॲडव्होकेट मंगेश सासने असतील, ससाने हे सुद्धा उपोषणाला बसले आहेत आणि तेही आमरण. हाके यांच्या उपोषणाचा आजचा सहावा दिवस, त्यामुळे त्यांची तब्येत नाजूक बनत चाललेली आहे. दोन्ही आंदोलने चिघळण्याचे साहजिकच श्रेय कुणाला असं सगळेजण विचारतात. बरेच जण म्हणतात उपमुख्यमंत्री आणि राज्यातील भारतीय जनता पार्टीचे सत्तेचे प्रमुख देवेंद्र फडणवीस साहेब यांचं हे श्रेय आहे. मुळामध्ये बीजेपीचे मूळ म्हणजे आर एस एस यांना आरक्षण ही कल्पना संकल्पनाच मान्य नाही. कोणत्याही समाजाला आरक्षण द्यायला त्यांचा विरोध आहे. त्या आर एस एसचे हे राज्यातील प्रमुख कार्यकर्ते म्हणजे देवेंद्र फडणवीस. आता फडणवीस साहेब की ज्यांना हे फडणवीस साहेब की ज्यांना मराठ्यांना आरक्षण देतो म्हणून धनगर समाजासारखं फसवलंय, त्याच पद्धतीने मराठ्यांना आरक्षण देता येणार नाही हे सांगण्यासाठी ओबीसीतील ज्या नेत्यांना विरोध करायला बेधडक पाठिंबा दिला त्यातून मराठा समाजाला विरोध करण्यासाठी, आरक्षणाला विरोध करण्यासाठी ओबीसीचे मोठमोठे संघर्ष मोर्चे निघाले, रॅलीज निघाल्या. नामदार छगन भुजबळ, प्रकाश शेंडगे, पडळकर आदींनी जोराचा विरोध केला, असे हे फडणवीस साहेब. परिणामी मराठा आरक्षण आजपर्यंत जे रेंगाळलेलं आहे त्याला हेच कारणीभूत आहे. आता नुकत्याच झालेल्या लोकसभेमध्ये बीजेपीला साधारणपणे चोवीस जागेवर फटका बसल्यामुळे मराठा आरक्षण देण्याची कदाचित भाषा ही मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी त्यांचे सहकारी करू लागले असं वाटतं.
आणि त्याचवेळी दुसरीकडे मराठा समाजाला आरक्षण दिल्यास आम्ही आमची स्वतंत्र चूल मांडू, बीजेपीला मदत करणार नाही, अशी भूमिका ओबीसीचे कार्यकर्ते घेत आहेत. झालं का आता? ज्या या आता या प्रश्नाचं फडणवीस साहेबांनी वांग केलं, त्यांना या आरक्षणाच्या प्रश्नातून काय लाभणार हाच मोठा प्रश्न आहे. मराठ्यांना आरक्षण द्यावं तर ओबीसी समाज नाराज आणि ओबीसी बीजेपीच्या विरुद्ध जाण्याची शक्यता मराठे, आणि त्याच वेळा न द्यावं तर मराठे विरोध करणार. विधानसभेला आपल्याला <clears throat> सत्ता मिळणार नाही. म्हणजे इकडे आड तिकडे वीर, हे याचा अर्थ पक्का सगळ्यांना समजावा. फडणवीस साहेबांना तर याची चांगलीच माहिती झाली. पण फडणवीस साहेब, मराठा समाज हा शेतकरी आहे, त्याला या जगण्याचं एक सत्य माहित आहे आणि ते सार्वत्रिक सत्य आहे, जागतिक सत्य आहे. ते म्हणजे पेराल तेच उगवतं, हेही लक्षात ठेवा. मित्र, आज या आरक्षणाच्या आंदोलनामध्ये बीजेपीच्या खऱ्या अर्थाने बीजेपीचं खऱ्या अर्थाने सँडविच झालं आहे. मुळामध्ये भाजपची विचारधारा आर एस एसची, त्यांना आरक्षण मान्य नाही, तरी पण आजपर्यंत काँग्रेस, डॉक्टर बाबासाहेब आणि त्यांच्या विचार विचारांच्या पक्षांनी दिलेलं आरक्षण टिकावं असं मनापासून त्यांना वाटतंय किंवा नाही हा प्रश्न आहे. जेव्हा मराठ्यांना आरक्षण दिलंच पाहिजे अशी परिस्थिती निर्माण झाली तेव्हा पन्नास टक्केच्या वरील आरक्षण देण्यास ते राजी झाले. अर्थात पन्नास टक्केच्या वरील आरक्षण हे घटनेला मान्य नाही, ते घटनाबाह्य आहे. हे माहीत असताना देखील हे आरक्षण आम्ही टिकू असे बेधडक फडणवीस साहेब सांगतात. याच्या आधी त्यांनी मराठ्यांना दिलेले सोळा टक्के आरक्षण कोर्टामध्ये टिकलेले नाही हेही वास्तव असताना पुन्हा त्यांनी यावेळी दहा टक्के आरक्षण पन्नास टक्केच्या जे वर आहे ते मराठ्यांना दिलं. आणि हे कोणत्याही परिस्थितीत कोर्टात टिकेल अशी ते खात्री देतात. अर्थात या ठिकाणी दुसरी गंभीर गोष्ट म्हणजे मराठ्यांचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी या पद्धतीचे आरक्षण मागितलेलं नाही हे त्यांना माहिती आहे. त्यांनी पन्नास टक्क्याच्या आतील ओबीसी प्रवर्गातून आर कायदेशीर कुणबी नोंदी तपासून प्रमाणपत्रे द्या आणि ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मराठ्यांना द्या अशी मागणी केलेली आहे. अशा वेळेला कुणबी नोंदणी शोधण्यासाठी मदत करणे, त्या नोंदीनुसार कायदेशीरपणे मराठ्यांना पूर्वी <clears throat> no हे प्रमाणपत्रे देणे आणि त्या अंतर्गत ओबीसी म्हणून त्यांचा समावेश ओबीसी प्रवर्गात करणे. आज सुमारे सत्तावन्न लाख कुणबी नोंदी सापडल्या आहेत. अजूनही मराठ्याकरिता हैदराबादचे गॅजेट, मुंबईचे गॅजेट प्राप्त आहे. मनोज जरांगे पाटलांच्या पहिल्या आंदोलनाच्या वेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळाने उर्वरित मराठ्याकरिता सगळ्या सोयऱ्यांचा कायदा करण्याचे अधिसूचना काढली, कारण ते त्यांनी मान्य केलेलं होतं. आता बघा, तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगतो. अशा वेळी फडणवीस साहेबांनी चालाकी केली. त्यांची त्यावेळची भूमिका बीजेपीच्या रक्तात ओबीसींचा डीएनए आहे, तेव्हा ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठ्यांना आरक्षण मी देईन, अशा पद्धतीची त्यांनी घोषणा केली. एकीकडे जरांगे पाटलांना मुख्यमंत्री शिंदे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगितले की मराठ्यांना मी आरक्षण देणारच. त्याचवेळी फडणवीस साहेब म्हणतात, काय म्हणतात की मराठ्यांना आरक्षण देणार पण ओबीसीना धक्का न लावता. आता का त्यांना ओबीसीना धक्का मराठे लावत होते याचा अंदाज अजूनही आले नाही. अशी राजकीय चाल त्यांनी खेळली की मराठे आणि ओबीसी बीजेपीच्या पाठीशी आपली राजकीय ताकद उभी करतील, अशी शा शाळा त्यांनी केली. पण घडलं भलतंच. थोड्याच दिवसात पुन्हा लागलीच मराठ्यांनी सगळ्या सोयऱ्यांचा कायदा करा, हैदराबाद मुंबईचे गॅजेट तात्काळ मिळवा, न्यायमूर्ती शिंदे कमिटीला नोंदी शोधण्यासाठी मुदतवाढ द्या आणि मराठा आंदोलकावरती घातलेल्या बोगस केसेस ज्या आहेत त्या माघार घ्या, ही मागणी लावून धरली. आता ही विशेष अधिनियमात मागणी न मंजूर करता फडणवीस साहेबांनी पन्नास टक्केच्या वरील दहा टक्के आरक्षण मराठ्यांना देण्याचा कायदा या विशेष अधिवेशनात पास केला. गंमत बघा, हे दहा टक्के आरक्षण मराठ्यांनी मागितलेले नव्हते, त्यामुळे ते अपवादात्मक हाताच्या बोटावर मोजण्या इतक्या काही मरा काही मराठे जर सोडले तर कोणीही मान्य केले नाही. मनोज जरांगे पाटलांनी पुन्हा दुसरं आंदोलन सुरू केलं. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांनी आपले आंदोलन काही काळ स्थगित केलं होतं. आता प्रश्न, संघटित झालेल्या कोट्यावधी मराठी बांधवांनी लोकसभेसाठी मत कुणाला द्यायचं हा प्रश्न होता. जरांगे पाटील यांनी तर सांगितलं होतं कोणालाही द्या, कोणाचाही कार्यक्रम करा, मला त्याचं काहीही म्हणायचे नाही, स्पष्ट सांगितलं होतं. पण आंदोलन काळात मराठ्यांच्यावर केलेले अन्याय, आंतरवाली सराटीमध्ये पहिल्या उपोषणाच्या वेळा मराठा भगिनींच्यावरची फोडलेली डोके आणि फुटलेले त्यांच्या डोक्यातून वाहती रक्त, मनोज जरांगे पाटील यांना सातत्याने देवेंद्र फडणवीस हे मराठा समाजाचे द्वेष्टे आहेत, मराठ्यांना ते गुंतवत आहेत, त्यांच्यावर केसेस घालतायत अशा पद्धतीचे केलेले आरोप, हे सगळं मराठा समाज विसरला नव्हता. त्यामुळं जरांगे पाटलांनी जरी सांगितलेलं नसलं तरी या निवडणुकीमध्ये बीजेपीला मराठ्यांनी हिसका दाखवलाच. बीजेपीचा टप्प्यात येतात योग्य कार्यक्रम केला असं आपण म्हणू. तब्बल सोळा सीट्स पाडल्या बीजेपी आणि बीजेपीचे नेतृत्व म्हणून सॉरी देवेंद्र फडणवीस यांची चाल त्यांच्यावरच उलटवली. म्हणतात ना, आयडिया केली म्हणजे आयडिया करायला गेले आणि अंगावर उठलं. एकाच वेळी मराठा आणि ओबीसी दोघांनाही मी मॅनेज करण्याचा प्रयत्न मॅनेज करण्याच्या प्रयत्नामध्ये फडणवीस साहेबांचं हसं झालं. बरं, हा झाला पहिला पार्ट. दुसरा, फडणवीस साहेबांनी पडद्या पाठीमागून ज्या छगन भुजबळ साहेबांना पाठिंबा दिला होता, मराठा आंदोलकांच्या विरोधात ग्रीन सिग्नल दिला त्यांना, त्यांनी ओबीसी आरक्षणावर टोकाची भाषा केली. त्यांनी पेरलेलं वीज विष हे आत्ता उगवायला लागलंय. मराठ्यांच्या आरक्षणाला धडधडीत विरोध करणारे, आपल्याच शासनाला आरोपी म्हणून पिंजऱ्यात उभे करणारे, मराठा आरक्षण बेकायदेशीर ठरवणारे छगन भुजबळ साहेबांचा वारू त्यावेळी बेफाम दौडत होता. त्यांना फडणवीस साहेबांनी रोखलं नाही. त्यामुळं आज ओबीसी समाजातील प्राध्यापक हाके, ससाने हे आज उपोषणाला बसले. हाके सरांच्या उपोषणाचा तर आजचा सहावा दिवस आहे, त्यांची तब्येतही ढासळते आहे. हे सगळं घडलंय हे वेळीच योग्य प्रकारची कारवाई न केल्यामुळे. आता बीजेपीला निर्णय घेणे अवघड आहे. तसं पाहायला गेलं तर जरांगे पाटील यांच्या सुरुवातीलाच म्हणजे आंदोलनाच्या सुरुवातीलाच मराठ्यांच्या मागण्या मागण्या केल्या असत्या तर हे त्रांगडं झालं नसतं असं मला वाटतं. आज मराठा समाजाला समाजाच्या असलेल्या कायदेशीर आरक्षण जरी समाजाला मान्य केलं तरी ओबीसी नाराज होणार आहे. आणि हाके आणि त्यांच्या काही मित्रांनी असे स्पष्ट केले आहे की जर मराठ्यांचं आरक्षण त्यांनी मान्य केलं आणि सगळ्या सोयऱ्याचा कायदा केला तर आम्ही बीजेपीला विरोध करणार. झाली का गंमत? दुसऱ्या बाजूला मराठा समाजाच्या सगळ्याच मागण्या वेळेत मान्य करणार नाहीत असंही आम्हाला वाटतं. म्हणजे <clears throat> तो समाजही नाराज होणार. अशा स्थितीत नेतृत्व म्हणून फडणवीस साहेब तुम्ही काय साध्य केलं? लोकसभेला एक्केचाळीसहून जास्त सीट्स येतील म्हणणाऱ्यांना नाममात्र सतरा सतरा सीटवर गप्प बसावं लागलं होतं, हेही आम्हाला माहिती आहे. आणि उद्याच्या विधानसभेमध्ये मराठा समाज जर विरोधात गेला किंवा सगळा ओबीसी समाज विरोधात गेला तरी हीच परिस्थिती राहील असं नाही का वाटत तुम्हाला? बघा, या ठिकाणी मला आमदार पडळकर साहेबांचं एक फार मोठं आश्चर्य वाटून राहिलं आहे. मराठ्यांच्या म्हणजे गरीब मराठ्यांच्या, गरजवंत मराठ्यांच्या आरक्षणामुळे धनगर बांधवांच्या आरक्षणावर कसलाही काडीचाही फरक पडत नाही हे माहिती असून देखील ते फडणवीस साहेबांना खुश करण्यासाठी म्हणा किंवा त्यांच्या सांगण्यावरून म्हणा ते मराठ्यांना विरोध करतायत. मराठ्यांच्या आंदो विरोधातील आंदोलनात जोरदार भाग घेतात, तुटून पडतात. मराठ धनगर बांधवांना ते चुकीचं मार्गदर्शन करतात. आता बऱ्याच धनगर समाजाच्या सुशिक्षित लोकांच्या जनतेच्या हे जनतेलाही समजून चुकलंय की फडणवीस साहेबांनी धनगर धनगडचं धनगर करून आरक्षण देतो असं म्हणून दहा वर्षाहून अधिक काळ लोटलाय, फसवलं गेलोय आपण. आणि या बाबतीत पडळकर किंवा शेंडगे आदी नेते फारसे बोलत नाहीत, वस्तुस्थितीची जाणीव समाजाला करून देत नाहीत. पण त्याच वेळी जरांगे पाटलांनी असं स्पष्ट केलं की मराठा समाजाच्या आरक्षणानंतर आपण धनगर आणि मुसलमान बांधवाच्या आरक्षणासाठी जोरदार प्रयत्न करणार, अशाच पद्धतीचं प्रति आंदोलन मी पुन्हा उभा करणार या दोन समाजाला आरक्षण देण्यासाठी. म्हणजेच फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामुळे, त्यांच्या चुकीच्या दिशाभूल करण्याच्या निर्णयामुळे, एकाच वेळा अनेकांना मॅनेज करण्याच्या नादामध्ये बहुतांशी मराठी आणि बहुतांशी ओबीसी समाज हा विरोधात जाण्याची शक्यता ही निर्माण झाली. विधानसभा बीजेपीसाठी अडचणीत ठरते असं मला वाटतं. काही दिवसापूर्वी देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपल्या मंत्रिपदाचा, सरकारमधल्या कार्यक्रमाचा आपण राजीनामा द्यायला तयार आहोत आणि पक्षाचं काम करणार आहोत अशा पद्धतीचं एक हे करून मागणीच केली होती शीर्षस्थ बीजेपीच्या नेतृत्वाकडे. मला वाटतंय कदाचित हे पुढे येऊ घातलंय हे त्यांना कदाचित माहिती असावं आणि या अडचणीतून आता मार्ग कसा काढणार, कदाचित याचमुळे त्यांनी आपला राजीनामा देऊ केला असेल असं मला वाटतं. धन्यवाद मित्रांनो. माझी ही पोस्ट आपल्याला कसे वाटली हे आवर्जून कळवा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब आवर्जून करा. नमस्कार.